नमस्कार, चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, होळी सण हा जवळ येत आहे, तर होळीचा हा सण कधी आहे, त्याचबरोबर दोन हजार चोवीसचे वर्षातले पहिले चंद्रग्रहण देखील होळीच्याच दरम्यान होणार आहे. तर यंदा होळी आणि चंद्रग्रहण हे एकाच वेळेस असल्यामुळे होळी हा सण आपण साजरा करायचा की नाही, सुतक काळ पाळायचा का, होळी पूजा विधी ग्रहणात केलेली चालते का, याबद्दलची सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर दोन हजार चोवीसमध्ये होळी ही कोणत्या तारखेला आहे ते बघूया. फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्ष पौर्णिमा ही येत्या चोवीस मार्च रोजी आहे, म्हणजेच होळी हा सण चोवीस मार्च रोजी साजरा होणार आहे. पौर्णिमा ही चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे होलिका दहन विधी चोवीस मार्च रोजी रविवारी आहे आणि दुसऱ्या दिवशी पंचवीस मार्च रोजी धुलिवंदन म्हणजेच रंगाची होळी आहे, त्याला आपण धुळवड असेही म्हणतो. परंतु याचबरोबर सोमवार दिनांक पंचवीस मार्च रोजी चंद्रग्रहण होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे होळी या उत्सवावर या चंद्रग्रहणाचा काय परिणाम होणार आहे ते आपण बघूया. चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना आहे. जेव्हा सूर्य व चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी येते तेव्हा चंद्रावर सावली पडते, ज्यामुळे आकाश थोड्या काळासाठी अंधारमय होते. यामुळे ग्रहण काळात अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते, ज्याचा संपूर्ण विश्वावर परिणाम होत असतो. हे चंद्रग्रहण पंचवीस मार्च रोजी सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीन वाजून दोन मिनिटांनी संपेल. मात्र हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. परंपरेनुसार चंद्रग्रहण ज्यावेळी होते त्या काळासाठी आपण सुतक काळ पाळत असतो. त्यामुळे सुतक काळात सर्व प्रकारच्या शुभ कार्यांना आपण बंदी घालत असतो. मात्र तो हे चंद्रग्रहण दिसणार नसल्यामुळे सुतक काळ हा वैध ठरणार नाही. याचाच अर्थ असा की शुभ मुहूर्तात होळीचे विधी आणि पूजा आपल्याला करता येणार आहे. त्याचबरोबर धुलिवंदनाचा सणही उत्साहात साजरा करता येणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.